सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या मातंग समाजाच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती उत्साहात साजरी झाली. अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याचा अभ्यास करून त्यांच्या विचारांचं अनुकरण नव्या पिढीनं करण्याची गरज आहे, असं ज्येष्ठ साहित्यिक आणि विचारवंत किसनराव कुराडे पाटील यांनी सांगितलं. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या शहर मातंग समाजाच्या वतीनं साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आलं. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर नांदणी इथल्या महादेवी हत्तीणीला परत आणण्याचा ठराव मांडला. त्याला उपस्थितांनी मंजुरी दिली. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक किसनराव कुराडे यांचं व्याख्यान पार पडलं. अण्णाभाऊ साठे यांनी लोकनाट्य, कथा, कादंबरी यातून समाज प्रबोधन केलं. लोकनाट्यातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचं कौतुक केलंय. अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या व्यक्तींमुळेच समाजाला अच्छे दिन पाहायला मिळतात. सद्यस्थितीत जातीव्यवस्था निर्मूलनासाठी डॉक्टर आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांचा आदर्श घेऊन कार्यरत राहिल्यास समताधिष्ठित समाज निश्चित घडेल, असं प्रतिपादन प्राध्यापक किसनराव कुराडे यांनी केलं. ज्येष्ठ नेते मंगलराव माळगे यांनीही मनोगत व्यक्त केलं. तर सहा वर्षाच्या स्तव आळतेकर यानं इंग्रजीत अण्णाभाऊ साठे यांचे विचार मांडून उपस्थितांची वाहवा मिळवली. यावेळी नगरपालिकेचे कार्यालयीन निरीक्षक प्रशांत तराळ, Kolhapur बार असोसिएशनचे अध्यक्ष रणजित कवाळे, डॉक्टर अमोल भोरे, डॉक्टर सुप्रिया गारडे, दौलतराव पाटील, जयकुमार माळगे, रफिक मुल्ला, वीरकुमार शेंडुरे, अनिल धोंगडे, मारुती लोंढे, हवालदार युवराज कांबळे, सोहन अळतेकर, संतोष कंगणे उपस्थित होते.